भंडारा जिल्ह्यातील सूर नदी पात्रात पुन्हा एकदा अवैध रेती उपशाचा गोरखधंदा सुरू झाला असून यावेळीही बैल बंड्यांचा वापर करून चोरी करण्याचा नवीन शक्कल लावण्यात आली आहे. अरोली कोदामेंढी परिसरात लिलाव न झालेल्या रेती घाटातून मोठ्या प्रमाणात रेती उपसा चालू आहे. आश्चर्य म्हणजे यावर प्रशासनाचे कोणतेही ठोस नियंत्रण दिसून येत नाही. महसूल प्रशासनाचे मूक समर्थन असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. राज्य शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे, तर पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत आहे. नदीकाठावरील शेतीचं नुकसान होत असून शेतकरी वर्ग हवालदिल झालाय. पोलिसांनी काही ठिकाणी हस्तक्षेप करून आरोपींना अटक केली, पण यामुळे चोरी थांबलेली नाही. उलट रेती माफियांकडून नवीन मार्गाने वाहतूक सुरू ठेवली जात आहे. प्रश्न उपस्थित होतो की प्रशासन रेती माफियांपुढे नांगी टाकताय का? जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री अजूनही मौन बाळगून आहेत, हे विशेष उल्लेखनीय आहे. चारगाव हा एकमेव लिलाव झालेला रेतीघाट असून उर्वरित ठिकाणी सर्रास चोरी सुरू आहे. नागपूरसह परिसरात रेतीला मोठी मागणी असल्यामुळे या भागात गैरमार्गाने रेती पोहोचवली जाते. या सगळ्या प्रक्रियेमुळे नियम केवळ कागदोपत्री दिसत आहेत. ना पर्यावरण प्रेमी पुढे येत आहेत, ना प्रशासन कठोर कारवाई करत आहेत. बैलबंडीचा उपयोग वैयक्तिक गरजेसाठी करावा असा नियम असूनही इथे मात्र त्यांचा वापर चोरीसाठी केला जात आहे, हे चिंतेचं कारण आहे. प्रशासन खरोखरच कारवाई करणार का, की हे अर्थकारणच तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत आहे, याकडे आता सर्वसामान्यांचं लक्ष लागून आहे. India news TV 24 करिता पूनम बोरकर, nagpur.
माझं म्हणणं आहे का माझ्याकडे कामधंदे आहेत नाही, मी दुसरं काम करत नाही, त्यांच्यामुळे माझ्या परिवाराला बी पोसा लागते मला आणि मी एकटाच कमवणेवाला आहे, त्यांच्यामुळे मी हा धंदा करते. माझ्याकडे दुसरा चारा आहे, बंडी विकते, तसे बी 2,000 रुपये रोजचे कमवते. असं नाही झालं पाहिजे. तर याच्याबद्दल कसं आम्हाला माहीत नाही होतं का बा शेतकऱ्याची जागा आहे म्हणून हे सनी आज आम्ही भेटलं त्याला, त्यानं आमच्यापर्यंत आले, आम्हाला पकडला, बोलले ते आमच्यासोबत का याच्यानंतर बा असं व्हायला नाही पाहिजे. तर माझ्या म्हणणं असं आहे का आम्हाला दुसरं काम तरी द्या, कंपनी वगैरे काही जॉब वगैरे. आम्ही शिकले नाही जास्त, आमच्याशिवाय हा दुसरा धंदा केल्याशिवाय दुसरा चारा नाही. आम्हाला दुसरं कामच जमत पण नाही. पहिलं आम्ही ट्रॅक्टरवर काम करत होतो, आता ट्रॅक्टर बंद झाला तर कोणाच्या कामाला जाऊन सनी आम्ही ना बंडी बैल कसे कर्ज करून सनी घेतला, त्यांच्या कर्ज खंडवायचे आम्हाला.